हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि काल मी एक व्हिडिओ केला होता, मला सुपर thanks करा. तर बरेचसे लोक त्यांना मला करायचं आहे पण त्यांना जमलं नाही, तर मी त्यांना आज सांगणार आहे कसं करायचं मला सुपर thanks, कारण यूट्यूबचा हा टास्क आहे एक प्रकारचा आणि त्यांनी मला सांगितले असं असं करा. तर पहा, तुम्हाला जमतंय तर नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे, आता कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे, जो हा शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्या कमेंटमध्ये जायचं आहे आणि कमेंटमध्ये खाली जिथं कमेंट करता तिथं यस असं यस आहे, त्याच्यावर तुम्हाला हात ठेवायचा आहे, म्हणजे बोट ठेवायचं आहे आणि तिथून मला बाय करायचं आहे. म्हणजे जास्त नका करू, 40 रुपये फक्त, 40 असं, म्हणजे जास्त अमाऊंट आहे पण मला जास्त अमाऊंट पाहिजेच नाही मला, तर मला फक्त 40 रुपये तुम्ही ट्रान्सफर करा, बाकी तुम्ही करू नका. तुमची परिस्थिती असेल तर 40 करा, नाहीतर फक्त मला तुम्ही आशीर्वाद द्या, बाकी काही नका, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि प्रत्येकाला जमेल का नाही मला ते माहीत नाही, पण जेव्हा तुम्ही लोक तुमचा अकाउंटचा पासवर्ड जो असतो तुमच्या यूट्यूबचा तो विसरून जाता, तिथे येतं ईमेल ID येते तिथं, कारण जिथं मी राहते तिथंसुद्धा माझे सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनीसुद्धा तो प्रयत्न केला होता मला पैसे पाठवायचा, पण त्यांना काय होतं आहे, पासवर्ड विसरून गेलेले असतात, तर यूट्यूबनी असं पासवर्ड येत नाही म्हणून त्यांचे पैसे मला आले नाही. बाकी खूप लोकांनी प्रयत्न केला आहे मला पैसे पाठवायचा, तर thank you so much. आणि तुम्ही तिथं पाठवा जिथं यसचं असं लेबल आहे त्याच्यावर तुम्हाला बोट दाबायचे, तिथं नक्की तुमचे पैसे येतील मला. आणि पैसे पाठवल्यावर मला कमेंटमध्ये लिहा की आम्ही पैसे पाठवले आहेत. वाळत नसल्यामुळे मला ते धुवायचे धुलेच नाही, म्हणजे मी, कारण मी म्हटलं ते वाळतच नाही आणि जर वाळले नाही तर वास वगैरे येतो कपड्यांमधून, म्हणून मी धुतले नाही. तर नंतर माझा नवरा म्हणला एवढं मोठं घर आहे तुझं आणि तुला कपडे वाळत घालायला जागा नाही. जागा भरपूर आहे पण तिथं दोरी बांधलेली नव्हती आणि म्हणून मी कपडेच नव्हते धुतले, म्हणजे धुतले होते, खाली मेन मेन कपडे होते ते धुतले होते. तर आता मी पहिले कपडे धुवून घेणार आहे आणि नंतर काही दुसरं करणार आहे.